shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरात बुधवारी सायंकाळी दोन कुटुंबांमध्ये अल्पवयीन मुलीच्या छेडछाडीवरून वाद झाला. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी पहाटे परस्पर विरोधी फिर्याद दाखल केल्या आहेत. पोलिसांनी दोन्ही गटात 9 जणांविरुद्ध विनयभंग, मारहाण, धमकी, पोस्को आदी कलमानुसार गुन्हे दाखल केले आहेत. 38 वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी राहत असलेल्या परिसरात राहणाऱ्या महिलेच्या पुतण्या हा तिच्या मुलीचा मागील काही महिन्यांपासून पाठलाग करत होता. त्याने तिला धमकी दिली की जर माझ्यासोबत लग्न केलं नाही तर मी माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेईल. या प्रकरणी विचारणा करण्यासाठी गेल्यावर चौघांनी शिवीगाळ व धमकी देण्याची या प्रकरणी विचारणा करण्यासाठी गेल्यावर चौघांनी शिवीगाळ व धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद आहे. शहरात शिवजयंती उत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान एका युवकावर ब्लेडने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तनिष उमेश गायकवाड असे त्याचं नाव आहे. दरम्यान त्याने दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तब्बल 22 वर्षानंतर महापालिकेने घरगुती वापराच्या पाणीपट्टीत 900 ते 4000 रुपयांपर्यंत वाढ केली आहे. महासभेत प्रशासक यशवंत डांगे यांनी या दरवाढीला मान्यता देतानाच यापुढे प्रत्येक आर्थिक वर्षात 200 रुपयांची वाढ करण्याचा ठरावही करण्यात आलाय. सन 2025-26 मध्येच नव्या आर्थिक वर्षात 1 एप्रिलपासून ही करवाढ लागू होणार आहे. त्यामुळे नळधारकांना अर्धा इंचासाठी 2400, पाऊण इंचासाठी 4800 तर 1 इंचासाठी 10,000 रुपये पाणीपट्टी भरावी लागणार आहे. जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेले 2 आरोपी मिरवणुकीत फिरताना मिळून आले असून त्यांना कोतवाली पोलिसांकडून अटक करण्यात आली. ही कारवाई बुधवारी करण्यात आली. सुनील सिंग, जीत सिंग जुन्नी व संकेत सूर्यकांत जाधव असे अटक केलेल्यांची नावे आहेत. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी जुन्या महापालिकेतील रेकॉर्ड विभागाची पाहणी केली. तेथे रेकॉर्ड खूप जुने असून काही कागदपत्रे काळानुरूप जीर्ण होत आहेत. या रेकॉर्डचे तसेच जन्म मृत्यूच्या नोंदणी असलेल्या रेकॉर्डचे स्कॅनिंग करणे गरजेचे आहे. जन्म मृत्यूच्या जुन्या नोंदणी वेळेतच न सापडल्यास नागरिकांना वेळेत दाखले देता येत नाहीत. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. अनेक कायदेशीर प्रकरणांमध्ये जुने रेकॉर्ड शोधावे लागते. त्यामुळे या रेकॉर्डचे जतन करणे आवश्यक आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.